या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. बाळूयुथ फेडरेशन तर्फे पानपोई उद्घाटन. सालाबादप्रमाणे यावर्षीही गुढीपाडव्याचं औचित्य साधून भद्रावती पेठेतील साई दरबार मंदिरात पानपोईचं उद्घाटन करण्यात आलं. तदनंतर पच्छडा वाटप करून सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सारथी इंग्लिश स्पोकन स्कूलचे संस्थापक व रोटेरियन श्री विठ्ठल वंगासर, माजी नगरसेवक श्री मेघनाथ येमूल, साई दरबार देवस्थानचे अध्यक्ष श्री बाबू देशमुख उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते साईबाबांचा आरती करून पानपोईचं उद्घाटन करण्यात आलं. नंतर सर्व वाटसरूंना, भक्तांना पच्छडा वाटप करण्यात आलं. सर्व अध्यक्षांनी आपले मनोगत व्यक्त केलं व संस्थेचे अध्यक्ष नरसिंह कनकी यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष नरसिंह कनकी, उपाध्यक्ष गणेश जल्ला, सेक्रेटरी श्रीनिवास कट्टा, खजिनदार नागनाथ बंडा, कार्याध्यक्ष देविदास मंगलपल्ली, सूत्रसंचालक दयानंद अल्लोळी, तसेच नागभूषण वंगारी, गिरीश अन्नलदास, बालाजी कोडम, महेश महे रमेश महेंद्रकर, संजय तुळशीगार, श्रीनिवास नंदाल, गोपी मिठ्ठा, अंबादास मिठ्ठा, अंबादास नागुल, अंबादास चाटला, अंबादास अनलदास, सत्यनारायण पोल, रमेश सिद्राल आदी संचालक उपस्थित होते.
बाबू देशमुख साहेब आणि या भागामध्ये दोनदा नगरसेवक म्हणून अतिशय उत्कृष्ट कार्य केलेले आहे आणि तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार नक्कीच असं असणारे आमचे मेघनाथजी येमूल आणि सभासद सगळ्यांना सभासद सगळ्यांना मी आजच्या या युगादीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना युगादी शुभेच्छा, हॅपी गुढीपाडवा आणि नूतन वर्षाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. N b k youth असोसिएशनच्या या माध्यमातून मी गेल्या अनेक वर्षांपासून यांचं काम पाहतोय. मागच्या काही वर्षांपासून काही इतर काही कार्यक्रमसुद्धा मी एक कार्यक्रमाला भेटलेले आहेत. ही अशी संस्कृती आहे. आपण पाहतोय नॉर्मली की इंडस्ट्रीमध्ये, फिल्म इंडस्ट्रीमध्ये म्हणजे खोऱ्याने पैसा होणारे बरेच असतात, हजारो संख्येने, शेकडो संख्येने आपल्याकडे बघायला मिळतात, पण सामाजिक सेवेला वाहून घेतलेले अतिशय कमी लोक आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात उच्च स्थान जे असेल तर बाळकृष्ण साहेबांचं नाव आहे. तर त्यांच्या माध्यमातून स्फूर्ती घेऊन त्यांनी जी संस्कृती केली त्या माध्यमातून सोलापूरसारख्या त्या बहुभाषिक शहरा शहरामध्ये तेलुगू भाषेशी निगडीत असलेली ही मोठी आपली पिढी आहे. त्यांच्या त्या पिढीनं प्रेरित होऊन आणि सोलापुरामध्ये अशा प्रकारचे विविध सामाजिक कार्य ही संस्था करते आहे गेल्या अनेक वर्षापासून. आम्ही बघतोय रक्तदान शिबिरासारखी गोष्ट असेल, असं म्हणतात ना रक्तदान श्रेष्ठ दान आहे, अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, तसं जलदान सुद्धा त्याप्रमाणेच आहे. तहानलेल्या लोकांना जेव्हा तुम्ही ग्लासभर पाणी देताय, तांबेभर पाणी देताय, त्यावेळी त्याचं जे समाधान असतं त्या समाधानाची जी तुलना दुसऱ्या कशाची होऊ शकत नाहीये. आणि अशासारख्या त्या सुंदर अशा सोलापूरचं अतिशय उष्ण अशा शहरामध्ये आपण राहतो आहोत आणि त्या भागामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या तहानलेल्या जनावरांसाठी, जाण्या येणाऱ्या लोकांसाठी म्हणून आपण ती व्यवस्था तयार केलेली आहे. आणि साई दरबारसारख्या मोठ्या या पवित्र संस्थेमध्ये आपण ज्या जलदानाची सेवा आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि तो सुद्धा योग आहे आजच्या गुढीपाडव्याच्या शुभ दिनी. अतिशय सुंदर आणि अतिशय रम्य अशा वातावरणामध्ये आपण हा कार्यक्रम साजरा केला आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनातून शुभेच्छा व्यक्त करतोय. N b k बाळूयुथ असोसिएशनच्याकडनं अतिशय मोठ्या प्रमाणे असेच कार्य पुढे घडत राहावं आणि साई संस्थेच्या माध्यमातून सुद्धा मोठं कार्य घडत राहावं. युवा पिढी पाहिजे होतो एवढी तरुण असे व्यक्तिमत्व या ठिकाणी मोठी संस्था चालवते आहे, अतिशय कौतुकाची गोष्ट आहे. आणि या सारख्या गोष्टींमध्ये जेव्हा दोन संस्था, तीन संस्था एकत्र येतात, त्यांच्याकडनं मोठं अशा प्रकारचं कार्य घडायला लागतं. असं म्हणतात ना, कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात अतिशय छोट्या स्वरूपात होत असते. N b k संस्थेची पण सुरुवात अतिशय छोट्या सुरुवात झालेली आहे, पण त्याचा आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि आणखी सुद्धा सभासद त्या ठिकाणी जाहीर होतील आणि मोठं भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पुन्हा पाहायला मिळेल असं मी आशा व्यक्त करतोय. पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलवलात, संधी दिली या ठिकाणी बोलण्याची, माझ्या हस्ते कार्यक्रमाची संधी मला भाग मिळाली, तर मी साई चॅरिटी पुन्हा एकदा मी मनापासून मनापासून व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडवा शुभेच्छा आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
फेडरेशनचे सगळे आमचे मित्र, सहकारी आणि आमचे गेस्ट विठ्ठल वंगा सर, मेघनाथ हेमू सर आणि साई संस्थेचे अध्यक्ष बाबू देशमुख साहेब, मी सगळ्यांना शुभेच्छा देतो वाढदिवस
या कार्यक्रमाच्या निमित्ताने
गुढीपाडव्याच्या. धन्यवाद.
आणि आज कार्यक्रम झाला त्याबद्दल.
या सगळ्यांना धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.